मिरजेतील वॉर्ड क्रमांक सहा मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार एम जी ग्रुप यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमामध्ये माजी महापौर व विधान परिषदचे कार्यसम्राट आमदार इद्रिसभाई नायकवडी, नगरसेवक अतहर नायकवडी, नगरसेविका लेडी सिंघम, ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख, करण जामदार यांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक कादर मुल्ला, किसन महिशाळे, नसीर मुतवली व मुसा मुतवली यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं नेटकं नियोजन मौला अली मुतवली, मोहसिन the Darwandar, Afroz Mutawali, Moin Kazi, Yusuf Shaikh Yusuf Shaikh, Anil Mahishale, Vikas Mahishale, Rizwan Darwandar, Zahoor Mutawali, Sarfaraz Naikwadi, Saddam Jamnawale, Naeem Jamnawale, Mohsin Jamnawale, Moiz Darwandar, Mohafiz Kazi, Zameer Mutawali व जमीर मुल्ला आणि समस्त एम जी ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, हितचिंतक यांच्या वतीने करण्यात आला. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
एम जी ग्रु म्हणजे माळी गल्ली इथल्या एम जी ग्रुपच्या वतीनं नवनिर्वाचित नगरसेवकांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे नवनिर्वाचित नगरसेवक अथर नायकवडी, करण जामदार, बिलकिस शेख बुद्रुक, आझम काझी यांच्या वतीनं त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आपल्याला दिसत आहेत. हा प्रभाग जिथं हा सत्कार होतोय तो सर्वात पहिला एक्क्याण्णव साली राजकीय जीवनाची मी सुरुवात केली. निवडणुकीच्या सुरुवातीला एक्क्याण्णवला मी या प्रभागातून निवडून गेलो होतो आणि त्यानंतर सातत्यानं या प्रभागातनं माझ्या कुटुंबातले लोक निवडून जातात. तिथले लोक आमच्या कुटुंबाच्या पाठीशी. कधी इथल्या लोकांनी विचारलं नाही की तुम्ही कुठल्या पार्टीतनं उभं राहता, तुम्ही उभं राहिला बस कुठल्या पार्टीतनं उभं राहिला एवढंच सांगा, अशी पद्धत इथल्या लोकांनी अवलंबली होती. त्यानुसार या निवडणुकीतसुद्धा लोकांनी आपला चांगला कौल या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता या लोकांना मी आश्वासित केलेलं आहे की यांनी एक सुरुवातीच्या काळात नगरपालिकेच्या काळात निवडून दिलेला एक नगरसेवक आज ते आमदार म्हणून पाहतायत आणि आमदार म्हणून पाहतायत म्हणजे महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी आहे. त्यामुळं या भागाचा विकास करण्यासाठी एक शाश्वत अशा पद्धतीचा एक आराखडा मी बनवलेला आहे. आणि इथं जवळच असणाऱ्या हजरत ख्वाजा शामना मीरासाहेब दर्ग्याच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून हा जो परिसर आहे, हा दर्ग्याचा परिसर म्हणजे त्यात माळी गल्ली आला, तर या गल्लीचा सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं चांगला आराखडा बनवून त्याचा विकसित करण्याचं आमचं धोरण आहे. त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेला आहे आणि मी माध्यम म्हणून काम करतोय. लवकरच महाराष्ट्र शासनाकडून एक चांगल्या पद्धतीचा निधी या भागाच्या विकासासाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आज हे सत्कार करताना ह्या लोकांच्या आशा आकांक्षा आहेत की अनेक तरुण मंडळी करणसारखी आहेत, तीही काम करताना या सर्वांच्या बरोबरीनं साथ देतील आणि चांगला एक मिरजेचं बदलणारं चित्र बनवत असताना ह्या नगरसेवकांची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. बिलकीस जरी नौकी असली तरी तिलासुद्धा योग्य वेळी, ती कुठल्या पक्षाची हा विषय नाही आता राहिला आमच्यासाठी. निवडणुका झाल्या, पक्षाचे विषय बंद, आता विकासाचा विषय सुरू. त्यामुळं कोण कुठल्या पक्षातनं निवडून आला यापेक्षासुद्धा तो आता मिरजेच्या विकासासाठी सज्ज झाला आहे. त्याला कुठं लागेल तिथं मदत करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, लागणारा निधी उपलब्ध करून देणं ही माझी वैयक्तिक जबाबदारी समजून मी यापुढं काम करणार आहे. नगरसेवकांना सुद्धा मी सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीनं काम करा अशा सूचना दिलेल्या आहेत. वेळोवेळी त्यांना लागणारं मार्गदर्शन सुद्धा मी निश्चितपणानं करेन. पण इथल्या लोकांच्या आशा आकांक्षा लवकरच म्हणजे वास्तवात उतरतील अशी मला या निमित्तानं आशा आहे.
चाचा ने अभी इतना अच्छा अपने सभी को गाइडेंस करे थे, अभी इनके बोलने के बाद में मेरा कुछ बोलना बाकी नहीं रहता, पर बोलना मेरा ये बात के अंदर ज़रूरी है कि आप सब ने इतने अच्छे मताशी मुझे निवड़ को दे सो, इसके अंदर आपका सबका तहे दिल से शुक्रिया. आपने जो मेरे पर विश्वास दिखाया सो है, इंशाअल्लाह मैं मेरी पूरी कोशिश करूंगी कि वार्ड में जितने काम हो सकेंगे मैं मेरे हिसाब से जितना हो सकेगा उतना सबके काम करने की कोशिश करूंगी. और दूसरी बात बोले तो जैसा अभी चाचा ने बताया कि वार्ड के काम करते टाइम पर सिर्फ नगर सेवक की इच्छा नहीं, आप सब लोगों का साथ भी जरूरी रहता है. हमारी इच्छा भरपूर रहती है कि काम करने का, पर उधर सामने से अगर रिस्पॉन्स आया तो काम बहुत अच्छे तरीके से होता है. तो मैं चाहती हूँ कि जब भी मेरा काम आपके यहाँ कुछ काम करती रहूँ तो आप सब भी मुझे सपोर्ट करें और आप इंशाअल्लाह सभी ने मिलकर अच्छे से काम करेंगे. आज आप सब लोगों ने यहाँ गुलपोशी के लिए बुलाया, उसके लिए सब जगह का तहे दिल से शुक्रिया.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.